ते महोदयांकडे विनंती करून वाढवून घेतो.
सर सर शबरी शबरीचे टार्गेट ग्रामीण मध्ये सर. शबरीचं टार्गेट पण ग्रामीण मध्ये सर अगर मिळालं तर बरं होईल.
श- श- शबरीचं टार्गेट किती आहे कलेक्टर साहेब?
कमी आहे शबरीचं.
शबरीचं टार्गेट किती आहे कलेक्टर साहेब?
सर मला आलं नाही सर अजून. आणि सर सर मागच्या वर्षी सहा हजार होती आणि मला सर आता अगर आपण वन टाइम मध्ये दिला तर एकवीस हजारचा टार्गेट सर मला देऊन टाका सर.
हा.
मी पूर्ण सॅच्युरेट करून घेतो. पीएमएवाय चे ड यादीवाले जे लोक आहेत ते सगळ्याला घेऊन संपून टाकतो.
तुम्ही पाठवा पीडीच्या माध्यमातून.
आमच्या ज्या चोपडा शहरामध्ये महिलांसाठी अजून अडीचशे सीटचं हॉस्पिटल हे जे हॉस्पिटल ते वाढवलं, पण ऑलरेडी जागा नगरपालिकेकडनं एक हेक्टर जी आहे ना ती वर्ग करून दिली. आणि एक आमचं सर असं राहिलंय की कर्जाना सबस्टेशनच्या संदर्भातला एक विषय आहे, त्याला मागच्या मंत्री महोदयांनी दहा कोटी रुपये दिलेले होते, पण ते प्रोसेसमध्ये ते जर झालं तर ते सबस्टेशन गेल्या पाच वर्षापासून उभं आहे, पण फॉरेस्टचे परमिशन आपण सर्व आणले, पण त्याला दहा कोटी रुपये कमी पडतात. ती पत्रव्यवहार झाले फक्त ती तेवढे या बजेटमध्ये मला मंजूर सबस्टेशन कर्जाना सबस्टेशनच्या संदर्भात. आणि एक विषय असा सर, प्रमा आपली दिली गेली पुलाची, पण त्याचे पैसे वर्ग केले गेले. धवली पूल म्हणून आहे, मेलाने धवली पूल म्हणून दहा कोटी रुपयाचे ते मंजूर. पण एक कर्जाण्याच्या याच्याने काय होईल सर, हे जर लवकर झालं तर तिथे जे आज विजेची समस्या आहे ती कायमची संपेल. आणि बाकी तर आपण मंजूर करतो, थोडीशी निधी आमचा व्यवस्थित करतो.